हाय गाईज, तर तुम्हाला सांगायचं आहे, व्हिडिओ बनायला जायला बाहेर तर चान्सच नाही आहे गाईज. आणि चान्स का नाही आहे ते पण तुम्हाला दाखवते. आज लाईव्ह बघायचा तुम्ही. तर गाईज, एवढा पाऊस आहे ना, आवाज पण बघा तुम्ही, पाऊस एवढा यायला पाऊस. तर व्हिडिओ बाहेर बनायला जायला तर चान्सच नाही, त्याच्यामुळे मी सकाळी पण व्हिडिओ नाही टाकला. मी आता घरातच व्हिडिओ बनवून राहिले. आणि तुम्ही बघू शकता बाहेर मी तुम्हाला. तर गाईज बघू शकता तुम्ही किती पाऊस आहे. आणि पाऊस दमाने नाही गाईज, लय जोराने पाऊस आहे, बघू शकता तुम्ही. तर एवढा पाऊस आहे ना, झूम करून दाखवते तुम्हाला. बघा एवढा जोराने पाऊस, तुम्हाला माझा तर आवाज पण येत नसेल. आणि वरती बघू शकता तुम्ही कसलं एवढं खतरनाक वारं आणि एवढं खतरनाक पाऊस. तर काय बघितलं तुम्ही कसला पाऊस होता, लईच डेंजर. आणि लाईट आहे पण लाईट पण थोडीशीच आहे. आणि एवढ्या पावसामध्ये तुम्हाला सांगायचं म्हणजे बाहेर तर अजिबातच निघूच वाटत नाही. माझा आवाज पण तुम्हाला येतो का नाही गाईज हे माहीत नाही, पण लय खतरनाक बापरे. गाईज गारा पडायला, गारा, ढगफुटीचा पाऊस आहे. तर काही ढगफुटीचा पाऊस एवढा खतरनाक आहे तर काय सांगू शकत नाही तुम्हाला, एवढं डेंजर पाऊस आहे बापरे बाबा. आता तुम्ही बघू शकता केवढं पाण्याचा लाट पूर्ण चाललाय, लय जास्त पाण्याचा लाट आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसत नाही कारण का आमच्या रूममध्ये ना लाईट नाही. माझ्या रूममध्ये लाईट आहे पण थोडीशी डिम लाईट आहे आणि माझा एक बल्ब खराब झालाय. आता काय तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते का कसला पाण्याचा लाट चालला. लय एवढा जोराचा पाऊस आहे ना का काही लय म्हणजे लय जोराचा पाऊस आहे. आमच्या पाथर्डीला नगर पाथर्डी, करंजी, तिसगाव, शेवगाव इकडं भरपूर म्हणजे ढगफुटीचा पाऊस झाला. आणि आता मी इथं पुण्यामध्ये आहे कामाला, तर तुम्हाला सांगायचं इथं सध्या आत्ताच्याला एवढा पाऊस चालू आहे ना, पण लय बघू शकता ह्या का पाण्याचा पूर बघा तुम्ही, एवढा डेंजर पाण्याचा पूर आहे, लयच खतरनाक पूर आहे. तुम्ही बघू शकता ह्या का एवढं डेंजर पाणी आणि एवढं खतरनाक वारं. ही माझी गाडी आहे गाईज, हे बघा माझी गाडी मी बांधून ठेवली. लय खतरनाक पाऊस आहे गाईज. तर व्हिडिओला एक लाईक करा आणि नवीन कोणी बघत असले तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करून.